नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Prime News. M P S C आंदोलनात रोहित पवाराकडून राजकारण होत असल्याची धक्कादायक माहिती आता समोर आली आहे. आंदोलन चिघळत ठेवण्याचा पवारांचा प्रयत्न समोर आलाय. एम पी एस सी आणि बँकिंगच्या I B P S परीक्षा एकाच तारखेला आल्याने पुण्यात अनेक विद्यार्थी गेले दोन दिवसापासून रस्त्यावर उतरलेले होते. एम पी एस सीची पंचवीस ऑगस्टला होणारी परीक्षा पुढे ढकलली जावी अशी या विद्यार्थ्यांची मागणी होती आणि अखेर त्यांची मागणी पूर्ण झाली. या परीक्षेची नवीन तारीख लवकरच जाहीर होईल. त्याचबरोबर कृषी विभागाच्या दोनशे अठ्ठावन्न जागांची भरती करण्याचे आश्वासन राज्य सरकारच्या वतीने देण्यात आले आहे. या दोन मागण्या मान्य झाल्यावर आंदोलन करणाऱ्या बहुतांश विद्यार्थ्यांनी आंदोलन मागं घेण्याचा निर्णय घेतला होता. मात्र कोणाला या विद्यार्थ्यांमध्ये महाराष्ट्राचं उज्ज्वल भविष्य दिसतं तर कोणाला आपल्या राजकीय पोळ्या भाजण्याची संधी दिसते. विद्यार्थ्यांनी आंदोलन सुरू केल्यानंतर sharad pawar पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे आणि त्यांच्या पाठोपाठ रोहित पवारांनी या आंदोलकांना भेट दिली आणि त्यानंतर रात्रभर विद्यार्थ्यांसोबत आंदोलनही केलं. आंदोलकांच्या दोन मागण्या मान्य झाल्या तरी तिसऱ्या दिवशी मागणीसाठी sharad pawar आणि आम्ही मुख्यमंत्र्यांशी चर्चा करू असं आश्वासन रोहित पवारांनी दिलं. एम पी एस सी ही एक स्वायत्त प्रशासकीय संस्था आहे ही माहीत असूनही रोहित पवार या विषयाचे राजकारण करत असल्याचं समोर आलंय. आपल्या आमदारकीच्या जोरावर विद्यार्थ्यांची बाजू आयोगासमोर मांडण्याच्या ऐवजी नौटंकी करत आगीत तेल ओतायचं काम रोहित पवार यांच्याकडून केलं असल्याचा आता त्यांच्यावर आरोप होत आहे. पवार राजकीय पोळ्या भाजत असताना दुसरे एक पवार मात्र कोणत्याही प्रकार झोतात न येत समस्या सोडवत आहेत. औसाचे आमदार अभिमन्यू पवार यांनी या प्रकरणी आयोगाला निवेदन सादर केलं आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या मार्फत पाठपुरावा केला आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आयोगाला परीक्षा पुढे ढकलायची विनंती देखील केली आहे आणि ती मान्य देखील झाली आहे. पण समस्या सुटल्यानंतरही राजकारण पुढे करून आंदोलन चिघळत ठेवण्याचा डाव sharad pawar गटाच्या रोहित पवार यांनी केलाय. आंदोलनाच्या नावाखाली जीव तोडून अभ्यास करणाऱ्या मुलांचे आयुष्य बर्बाद करण्यासाठी आपला स्वार्थ साधायचा डाव त्यांचा सुरू असल्याचं देखील बोललं जात आहे. एकंदरीत आंदोलन मागे घेतल्याच्या नंतरही हे आंदोलन चिघळत ठेवण्यासाठी रोहित पवार यांचे प्रयत्न सुरू आहेत. याबद्दल आपलं काय मत आहे कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.